नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून निवडण्याचं कारणही मोठं आहे. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे, ज्याला उन्हाळी संक्रांती म्हणतात. यामुळेच या दिवसाची निवड आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या दिवशी लोक मोठ्या प्रमाणात एकत्र येत योगा करतात. विविध शाळांमध्येही योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तसंच भिंगारमधील श्रीमती ॲबट मायादेवी गुरुदित्ताशाह हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आणि विश्वशंकर विद्यालयामध्येही योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित विद्यालयाचे प्राचार्य तथा विभागीय अधिकारी नवनाथजी बोडके साहेब, विश्वशंकर विद्यालयाचे मुख्याध्यापक मान्य श्री नारायण अणभोले सर, पर्यवेक्षक तथा प्रभारी मुख्याध्यापक मान्य श्री संपत मुठे सर या सर्वांच्या वतीनं विद्यार्थ्यांचं आणि सविताज योगा क्लासेसच्या संचालिका तथा योग शिक्षिका सविता सहाने मॅडमचं स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांना वॉर्मअप करून योग शिक्षिका सविता मॅम यांनी विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व पटवून दिलं आणि योगाचे धडे विद्यार्थ्यांकडून गिरवून घेतले. यामध्ये अगदी सूर्यनमस्कारापासून ते मानसिक आणि शारीरिक त्रासापासून मुक्ती मिळवण्याचे योग प्रकार करवून घेतले. त्याचबरोबर रोजचा आहार कसा असावा हेही विद्यार्थ्यांना सांगितलं. प्राचार्य नवनाथजी बोडके साहेबांनी योगाचे विविध फायदे सांगत वर्षभरात विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच विविध कार्यक्रमांची मेजवानी देणार असल्याचं सांगितलं. योगाचा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. नुकताच पंधरा जूनला विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ देखील मोठ्या दिमाखात पार पडला. यापुढे आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी सकाळी योग करणार असल्याची ग्वाही विद्यार्थ्यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवकर सर यांनी केले तर आभार अस्वर सर यांनी मानले.
संस्थेच्या ॲबट हायस्कूलमध्ये जागतिक योग दिन या ठिकाणी साजरा होत आहे. या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने ट्रेनिंग देण्यासाठी आणि योग प्रशिक्षण देण्यासाठी मॅडम योग प्रशिक्षण देण्यासाठी साई मॅडम या ठिकाणी दरवर्षी येतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं जातं आणि योगाची प्रात्यक्षिकं करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व ते या ठिकाणी देतात. मी विद्यालयाच्या वतीने मॅडमचंही धन्यवाद देतो की आपण दरवर्षी या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाद्वारे योगाचं महत्त्व सांगतात. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. जागतिक योग दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना, माझ्या रयत सेवकांना शुभेच्छा देतो आणि ठिकाणी थांबतो.
हे योग दिनानिमित्त आम्ही इथे सर्वजण एकत्र झालो आहोत. मला खूप आनंद आहे की आज आम्ही एकवीस जूनला योग दिन, सर्व जगभर योग दिन, योग दिवस मानतो आणि योगा करतो सर्व ठिकाणी. तर मला अभिमान आहे की मला इथे बोलवलं आणि माझा मान सन्मानाने सर्व विद्यार्थ्यांनी, टीचर स्टाफनी, सरांनी खूप मान देऊन मला इथे बोलवलं आहे. आणि मी योगा योगा घेण्यासाठी म्हणजे योगाने आपल्याला खूप असे आपले आतले सगळे प्रॉब्लेम निघून जातात, शारीरिक प्रॉब्लेम पण निघतात, आपले आतले सगळे म्हणजे श्वासाद्वारे जे काही आतमध्ये आपल्याला प्रॉब्लेम आहेत ते सगळे दूर होतात. आणि सर्वांनी, माझं म्हणणं आहे की सर्वांनी, लहान मोठ्यांनी सर्वांनी योगा करावा आणि वर्षानुवर्ष योगा चालत आलेला आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की सर्वांनी, लहान मोठ्यांनी योगा करावा आणि शाळेमध्ये एक दिवस तुम्ही ठेवायलाच पाहिजे योगा डे, योगा घ्यायलाच पाहिजे, लेक्चर एक असायलाच पाहिजे योगाचा, ही माझी विनंती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.